नदीच्या काठावर असलेलं घाट म्हणजेच पकटी हा शब्द कोकण भागामध्ये बोलला जातो. आम्ही इकडे यायच्या आधी कोकणामध्ये भरपूर पाऊस होऊन गेला, एवढा की पूर्ण इकडचे नदी नाले सगळे तुडुंब वाहू लागले होते. मला यायची तशी भीतीच वाटत होती, पण तरी श्रीचा नेहमी हट्ट असतो माझ्या मागे आणि मी येणारसुद्धा नव्हते, पण तो म्हणला चल जाऊन येऊ, 2 दिवसाचीच गोष्ट आहे. आता आज हा दुसरा दिवस आहे, बघूया. पण तरी पण इथे काही पावसाचे चिन्ह काही कमी झालेले दिसत नाही आहे. पूर्ण ढगाळ वातावरण आहे अजूनही, असं वाटतं की जोरात पाऊस येईल की काय. वहिनीही मुलांना घेऊन मागून येतच असेल, त्याआधीच मी निघाले, कारण मला फेरफटका मारायचाच होता एकटीला. आणि श्रीही तसा मला तिकडे बोलवत होता, तर म्हणलं आपण थोडा वेळ तरी घालूया. मला जेवढं माझ्या गावी मजा नाही येत ना, तेवढं मला श्रीच्या गावी खूप मजा येते. आणि मेन करून हे सासूबाईंचं माहेर म्हणजे श्रीच्या मामाचंही घरच आहे, पण खूप भारी वाटतं इकडं आल्यावरती. जो निसर्ग आणि जे ठिकाणं इकडचे बघायला भेटतात ना, आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा आहेत. आणि जिथं मी चालले आहे ना, तो ॲक्च्युली पर्यटन स्थळसुद्धा आहे. मी तुम्हाला गेल्यावर नक्की दाखवते तिथे काय आहे बघण्यासारखे. हे बाजूला असलेली नदी म्हणजेच तिचं नाव वाशिष्ठी नदी आहे. ही तुम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवेवरनं येत असाल तर तुम्हाला परशुराम घाट आहे, त्या टोकाला जर उभं राहून तुम्ही पाहिलं ना तर ही नदी तुम्हाला नक्की दिसेल. खूप छान व्ह्यू तिकडनं दिसतो. चालून चालून दमले मी आता आणि मला काही पाय वाटेना दिसेना. तेवढ्यात मला श्रीचा फोन आला की तो ह्या ह्या मार्गाने ये, तुला तिकडनं पायवाटा दिसेल. मी तरीही बराच वेळ चालल्यानंतर मला ही पायवाट दिसली आणि मी शेवटी हॅपी झाले. म्हणलं चला फायनली मला आता जायला रस्ता भेटला आहे. तरी तो सुद्धा मला बोलतो की तो पकटीवरनं येऊ नको. आता पकटी कोणते यार. तर मला पुन्हा एकदा ही पायवाट दिसली आणि मला परत आनंद झाला. म्हणलं चला फायनली मी आता व्यवस्थित योग्य मार्गावर आहे.
तेही बघा, तुम्हाला असं इथे सगळे बर्ड जे मायग्रेट बर्ड आहेत त्यांचे इथे फोटो लावलेले आहेत, जे स्पेशली इकडे येतात. ह्या ठिकाणी प्राणी नाही आहे, पण इकडे पर्यटन क्रोकोडाईलची सफारी करायला येतात. क्रोकोडाईल सफारी करण्यासाठी इथं काही सरकारने बोटीसुद्धा दिल्या आहेत. तर सध्या त्यांनी आता बांधून ठेवल्या आहेत, कारण भरपूर पाऊस झाला होता, त्याच्यामुळे सफारी काही दिवसासाठी त्यांनी बंद केली आहे. आणि त्यांनी असं भरपूर सोशल मीडियावरही जाहिरात करून ठेवली आहे की सध्या काही पर्यटनं बंद ठेवली आहेत. रस्त्यामध्ये इतका छान हा फुलांचा सडा पडला होता. मी त्यातलं एक फूल उचललं, फार छान सुगंध येत होता. मला त्याचं फुलाचं काही नाव माहिती नाही आणि झाडाचंही नाव नाही माहिती, पण अगदी मला असं वाटतं की ते फळांचं झाड असावं. मला ह्या गावांमधलं ना जांभा दगड खूप आवडतो. मस्त लाल आणि असा खरबडीत असतो तो. आणि ती किती मोठी वीट असते ना, त्याने किती मोठं मजबूत घर बांधलं जातं. मला याचं खरंच खूप कौतुक वाटतं.
काय हे?
मला श्रीनी हाक मारली आणि मला दाखवत होता की हे बघ, आम्ही असा गळ टाकतो. मी खरं तर येऊन शॉक झाले की हे लोक इथं फिशिंग करतात आहेत. बापरे.
तंगूस आहे. कुठले मासे भेटतात? कोणता?
ही श्रीची मामांचीच मुलं आहेत. तीही सुद्धा श्री आणि त्याच्या भावासोबत मच्छी पकडण्यासाठी आलीत. आणि त्याच्याकडे मी बघून अक्षरशः शॉक झाले, कारण त्यांनी मच्छी पकडण्यासाठी खेकड्याचा गळ टाकला होता आणि एवढी छोटी छोटी खेकडे होती ती.
पाऊस येणार आहे वाटतं.
येऊ. मी इकडे येण्याआधी बराच वेळ झाला होता. ही दोघं इथे येऊन बसली होती. अगदी 2-3 तासही झाले होते, पण काय यांना काय मच्छी सापडलेली दिसत नाही आहे. पण दोघंही मजा घेत होते फिशिंगचे आणि मलाही बघून जरा युनिक वाटलं. नितीन भाऊ तर अक्षरशः गांडूळ घेऊन त्यांनी फिशिंग करत होते, पण त्यांनाही काही भेटत नव्हतं.
त्याने खेकडा लावला.
ही दोन कार्टून ना काहीतरी युनिकच करत होते. काय माहिती कशासाठी ही बोट काढली होती, पण जर काहीतरी पाण्यातच जायचा विचार त्यांचा दिसत होता. मी त्यांनाही बराच वेळ बघत होते की त्यांचं काय चाललेलं आहे.
पकडले. पिशवीत ठेवा ना, त्या पिठाच्या पिशवीत ठेवतो बघ तिथे. ठेव इथे.
ते पण टाकताना ठेव. हे बघ, तेच टाकता बघ अंडू. तू गळ लावतोस त्याला. उभं राहूनच काढायला लागेल का ते? उभं राहूनच वळवा लागतो. हा घे. तिथे काय फिरते काय पोहोच.
नाही नाही, लागतं जबरदस्त.
बस बस खाली बस, त्याच्यावर बस ना टोकावर.
ही बोट एमर्जन्सीसाठी वापरली जाते मी असं ऐकलं, कारण इकडे पर्यटन स्थळ वाढल्यामुळे त्यांनी ह्या बोटींची पण इकडे व्यवस्था केली.
खाली बस. येतो खाली.
ह्यात आपण जेवणही ठेवू शकतो आणि त्यासाठी जागा त्यांनी केली आहे, वरून त्याला झाकणसुद्धा आहे.
पुढे टाकला तो.
आभाळ आलंय, पाऊस यायची शक्यता आहे.
ते गुंडाळ आणि नितीन दादा
थोड्या वेळाने मला श्रीनीही सांगितलं की मी ह्या बोटीचा फेरफटका मारून येतो. मी तर त्याला बघतच राहिले.
तिथे असेल बघ, कुठे गेलं ते?
हे एवढं लांब गेलं?
हा मग ते तिथून या साईड नाही, असं आहे बघ, इकडे लाव या साईडला.
फिशिंग करता करता ह्यांचे गळ काही पाण्यात अडकत होते, त्याच्यामुळे ह्या दोघांनी ही बोट काढून ते गळ काढण्यासाठी केले.
हे बघ इथं अडकले आता.
चुटकी मार, चुटकी मार. अरे जाऊ नका तिकडे, या परत.
चुटकीने निघतंय रे लगेच.
ते जरासं हे मारायचं, म्हणजे ओढून ओढायचं नाही जास्त.
हा चारे में कुछ नहीं लगा है हमारे. देखो
ते दगड काय
तो क्या दगड आहे? दगड नाही. हो एक नंबर लावून गेला तरी मी कमीच काढला.
श्रीचे प्रयत्न चालूच होते हे बघून मला कंटाळा आला आणि संध्याकाळ होत आली होती.
बीच में बीच में.
आभाळही भरून आलं होतं. वहिनी अजूनपर्यंत आली नव्हती, त्यांची वाट बघतच होते मी. श्री या त्या बोटीमध्ये बसलाय खरं, पण खरं लहान मुलांसारखं बसल्यासारखा वाटत होता.
दे मी मला बोलव.
मी त्याला बघून खरं मनातल्या मनात हसत होते.
हे नसन येतं ना त्याला बोला नका करू, तुम्हाला नाही जमणार.
पण तो एवढे उद्योग करताना मला खरंच वाटत नव्हतं.
मी करू का?
आणि तो खरंच बोट चालवणार आहे का, हा प्रश्न खरंच मला जेव्हा मी नवीन लग्न केलं होतं आणि आम्ही कारोळला गेलो होतो श्रीच्या आत्याच्या मुलाकडे, तेव्हाही त्यांनी लाडामध्ये दादाकडनं बोट घेतली होती आणि त्या बोटीमधून तो फेरफटका मारायला गेला. त्याचा हा कॉन्फिडन्स बघून मला खूप मजा वाटली की आपल्या नवऱ्याला एवढं काही येते, शेवटी तो कोळीच ना.
तशी काळजी वाटतच नव्हती, कारण त्याला पोहताही खूप छान येत होता. अशा काही गोष्टींचा मला खूप अभिमान वाटतो की मुलांना सगळ्या काही गोष्टी आली पाहिजे, तसेच मुलींनाही येतं. पण मी त्याच्या विरुद्धच होते, कारण मला पोहता येतच नव्हतं आणि मी पाण्याला बघून पण घाबरते.
लहान मुलांसारखा बसल्यासारखं वाटत.
पण हळूहळू ही भीती माझी कमी होत चालली होती. मी या किनाऱ्यावर म्हणजेच पट्टीवर बसून विचार करत होते. मुंबईचा विचार येत होता, साड्यांचा विचार येत होता, कारण आपला बिझनेस कसा चालला आहे. पण त्या काही गोष्टींचा ठरूनसुद्धा विचार येत नव्हता. आणि हे विचार करता करता समोरून श्रीसुद्धा आला होता. मी या सगळ्या गोष्टी कॅप्चर करत होते, कारण मला आपल्याला परत या गोष्टी बघायला भेटेल की नाही, करायला भेटेल की नाही, आपण किती बिझी होऊ पुढे जाऊन, म्हणून ह्या गोष्टी मी कॅप्चर करत होते. कोकणात यायला भरपूर वेळ लागतो म्हणे मुंबईतून, आणि खरंच बोरिंग प्रवास वाटतो. पण एकदा का तुम्ही गावात आला ना की तुम्हाला खूप भारी वाटतं, खूप करमून जातं. तिकडच्या सगळ्या गोष्टी बघण्यातच तुमचं एवढं मन विरघळून जातं ना, काही शब्दातच सांगता येत नाही. मला इकडे एकदा आई आणि पप्पाला आणायचं आहे आणि हे सर्व काही दाखवायचं आहे. आभाळही भरून आलं होतं आणि तेवढ्यात मला वहिनीची हाक येऊ लागली मागे. त्याही बाळाला घेऊन आला इकडे.
अच्छ अच्छ अच्छी अच्छी अच्छी. पकडायचंय तुला, पकडायचंय.
या पट्टीवर एक घर होतं, जसं काही इथे मच्छीमारांसाठी काही त्यांच्या वस्तू ठेवण्यासाठी जागा केली होती. ह्या जाळ्या, काही कॅनं, काही रश्श्या, काही बोटींचे सामानसुद्धा पडलं होतं. मी हे त्यांना सगळं बघत होते, कारण हे खरं रिसेंटली केलेल्या गोष्टी आहेत. मच्छीमारी अजूनही होते, लोक गळ टाकतात आणि त्यांना मच्छी भेटते. सरोला काय मी शूट करताना डान्स करायलाच हवे, ती जसं काही ड्रामा क्वीनच झाली होती. खूप एन्जॉय करत होती गावाला येऊन. आम्ही बराच वेळ गप्पा मारला. त्याच्यानंतर ठरवलं की आपण अजून छोटी पकटी म्हणजे अजून एका बोटीच्या ठिकाणी जाऊया जिथं बोट लागतात, आणि त्या रस्त्याने आम्ही निघालो होतो, कारण मी हे पाहिलं नव्हतं.
फिरवा. बापरे. हो वहिनी, बघा काय आहे समोर.
कशाला येता? नसतात तुम बाबा तुमच्याच घरच्यांचे नातेवाईक, आपण पण नाही आता.
स्मशानभूमीच्या बाजूने जाऊ नये किंवा लहान मुलांना घेऊन जाऊ नये अशी भीती नेहमी आपल्या आईवडील आपल्याला दाखवत राहतात, पण मी ह्याची कधी काळजी केली नव्हती. खास करून गावच्या ठिकाणी नदीवरती ह्या गोष्टी स्मशानभूमी वगैरे बांधल्याच जातात ह्याचं आपल्याला ठाऊकच होतं, पण आज खूप जवळून मी हे पाहिलं होतं. आणि पाहता पाहता समोर इतका छान व्ह्यूसुद्धा होता.
लहान लहान तिथं क्रिकेट खेळायचं राहू.
बीएमसी.
काका बघ, शेफ शेफ शेफ. पूर्ण घाला.
मला दे ग जरा, दे ना, मला भिजू का?
हा, हे उंच आहे ना जरा.
हे लावतोस ना डोक्याला.
कुठे जातो आपण? खांद्यावर नको हात ठेवू.
वहिनींना ॲक्च्युली बोटमधून फिरायचं होतं, त्यांना ते मँग्रोव्हचं जंगल वगैरे पाहायचं होतं, पण त्यांचं लक ह्यावेळेस नव्हतं कारण बोटी बंद होत्या आणि भरपूर पाऊसमुळे सुद्धा प्रॉब्लेम होत होता. आणि आत्तासुद्धा हेच
पुढे नको जाऊ.
नक्कीच फट आहे. नावापुरती बारीक तरी होत आहे.
हळूहळू पावसांची सरी आता जोरात सुरू झाली होती आणि आम्ही निघायच्या तयारीत झालो, कारण आमच्याकडे नक्ष असल्यामुळे आम्हाला निघावं लागत होतं आणि आमच्याकडे एकच छत्री होती. बाय चान्स फक्त वहिनीला आणि फक्त नक्षलाही छत्रीचा वापर करायला भेटत होता. मला या पावसामुळे शूट करता भेटत नव्हतं आणि सरूचे काही पाय थांबतच नव्हते.
हे कशाचं बांधकाम आहे?
मोबाईल खराब झाला ना, सगळे व्हिडिओ बिडिओ काढून तुमचे बाहेर. बंद करतो, त्यात टाक त्या पिशवीत.
1 लाखाचा. आणि इकडे मी बघ, तुझ्या खिशात टाक, खिशात टाक.
1 लाखाचाच आहे माझ्यासारखी तो.
मला नव्हतं माहिती हे लोक इथे फिशिंग करतात ते.
एवढा जोरात पाऊस पडला की आम्हाला शेवटी त्या मच्छीमारांच्या एका छोट्या खोलीत जावं लागलं आणि तिथे थोडा आडोशाला उभं राहावं लागलं.
मलाही तसंच वाटलं.
खूप छान व्ह्यू दिसत होता तिकडनं सुद्धा पावसाचा आणि त्या नदीचा. आम्ही हे सगळं एन्जॉय करत होतो.
नाही ना घर ह्या आसपास जागा नाही देणार.
पावसाचा जोर खूपच वाढला होता आणि त्यात आम्हाला खूप भूकही लागली होती, पण आता पावसामुळे आम्हाला थांबण्याची वेळ आली होती.
पाऊस थोडा कमी झाला होता आणि आता आम्ही निघायचं ठरवलं होतं, पण काही इथून जाऊच वाटत नव्हतं, कारण इतका छान व्ह्यू आणि इतके छान निसर्गाचा आवाज ऐकून कसं जाणार. निघता निघता आम्हालाही कळालं की त्या दोघांनाही आता फिश सापडली आहे आणि आज रात्री विथ फिश. मच्छीला बघून आम्ही सगळे खुश झालेलो आहे आणि इथेच मी व्हिडिओ संपवते. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.